मनातले गेट टुगेदर. पाटी दप्तर पुस्तक होते, मनात संस्कार भारी. पाटी दप्तर पुस्तक होते, मनात संस्कार भारी. आज नसता शाळा टीचर, स्मृती उजळल्या उरी. शाळा खरंच काय असते? विद्यार्थ्यांसाठी ते दुसरे घरच असते. शाळेतले शिक्षक त्यांना वडील वाटतात, तर शिक्षिका साक्षात आई. हळूहळू वाढणारे वय अभ्यासासोबतच शिक्षण घेतानाच संस्काराचे धडे गिरवतं आणि म्हणता म्हणता दहावीचं वर्ष संपतं, कॉलेजही सरतं. कोणी काय बनतं तर कोणी काय. सारे उद्योगात व्यग्र असतात आणि एका निवांत क्षणी एखाद्याला शिक्षक, शाळा या साऱ्यांची आठवण होते आणि मग सर्व बालसवंगडी व शिक्षकांशी संपर्क साधून घाट घातला जातो तो एका युनिक अशा गेट टुगेदरचा. मग सर्व मित्रमैत्रिणी मिळून कार्यक्रम ठरवतात. सर्व शिक्षकांची नावे आता त्यांना आठवू लागतात. आता आदरणीय हिवाळे सर मुख्याध्यापक प्राचार्य आहेत असे त्यांना कळतं. काही जण दुसरीकडे शिफ्ट झाले, काही निवृत्तही झाले. माननीय Neelam Kamble madam, Nehete madam, Narvekar madam, Vartak madam तसेच माननीय Lugade sir, Kakade sir, Wadile sir तिथे अजूनही असल्याचे कळते. माननीय Anuja Patil madam, Sankhe madam, Chaudhari madam, Jagdale sir, Patil sir, Ubhale sir निवृत्तीचा आनंद घेत आहेत असंही त्यांना समजतं.
आदिनाथ सरांची सायन्स लॅबही अजून मनामध्ये आहे. फक्त उणीव भासते ती माननीय अनिल जगदाळे सर आणि कदम काकींची, जे आपल्यातून खूप दूर निघून गेले आहेत.
Salaskar madam, More madam, Jadhav sir, Raut madam, Bagle madam, Mohankar sir आणि सुचिता पाटील मॅडम दुसरीकडे आनंदाने स्थिरावले आहे. चंदर काका, युवराज काका, लता काकी साऱ्यांच्या आठवणी अजूनही मनात ताज्या आहेत. Bhaskar madam, R M Patil madam, Jeevan sir, Shekhar sir यांच्या आठवणी सुद्धा मनामध्ये ताज्या आहेत. आदरणीय संस्थापक माननीय B D Patil sir, Mai madam यांच्या आशीर्वादाचा हात अजूनही डोक्यावर आहे. दिवस कापरासारखे उडाले, उरल्या फक्त आठवणी. आता स्मृतींच्या हिंदोळ्यावर बसून ते शाळकरी दिवस आम्ही आठवतोय. लहान होऊन आता पुन्हा ते दिवस येऊ शकत नाही, पण अजूनही आठवते ती माझी जागा, माझा वर्ग, माझ्या शेजारचा पार्टनर, दंगा मस्ती आणि केलेला थोडा अभ्यासही आणि सर्व शिक्षकांचे, शाळेचे न फेडता येणारे अखंड ऋण. आमच्यात जेव्हा जेव्हा काही सुंदर, तेजोमय व आनंदमयी असे काही दिसते तेव्हा तुम्हीच सारे आठवता. ही शिदोरी घेऊन आयुष्याची वाटचाल करीत आहोत. धन्यवाद त्या संस्कारांसाठी, धन्यवाद त्या शिक्षणासाठी आणि धन्यवाद त्या जीवनाच्या अनुभवरूपी शिदोरीसाठी. तुमचे खूप खूप आभार आणि खूप खूप धन्यवाद तुम्हाला.